सरपंच नमस्कार.
नमस्कार.
अं, कुणा कुणाला आणलंय आज काय?
बाईजान भाऊ.
बायजा आणि हा कुठला आहे?
बाईजा.
बायजा. कसं काय नियोजन आहे बायजाचं?
घरचीच आहे दोन्ही.
घरचीच गाडी पळणार आहे. मैदान आत्ता बघून आलं, फाटी वगैरे कशी काय?
एक नंबर.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज यांचा सुंदर रूपबा सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल झालेला आहे. प्रथमेश दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, भागातलंच मैदान आहे.
हो, भागातलंच आहे, जवळ शेजारच.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
दोन्ही पण बैल आणलेत, बादल बी आणलाय, पहिलवान पण.
बादल बी आणलाय आणि पैलवान पण आहे. कसं काय नियोजन आहे काय?
नियोजन ह्याचं हरण्यावर आहे, त्याचं फोर बाय फोर गजावर.
मोरदरीचा हरण्या पैलवान, द्वारलीचा हरण्या आणि पैलवान आणि अ, बादलचं चांगले टॉपचं आहे, भागातलंच मैदान आहे.
नाही, डॉरली. हो हो. गजा फोर बाय फोर. टॉपचं नियोजन हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
हां, धन्यवाद.
मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सुद्धा या रेठरे धरणच्या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, कडेपूरकरांचा वजीर सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांची नवीन खरेदी तेजा सुद्धा या रेठरे धरणच्या मैदानात दाखल होतोय. दादा, नाव सांगा तुमचं.
नवाब पठाण, तळेगाव,
अं, तालुका?
तालुका भोकरदन, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तालुका भोकरदन.
जिल्हा संभाजीनगर.
हो.
एवढं लांब ना आलाय. अं, कोणाला आणलंय आज काय?
चिमण्याला.
कसं काय नियोजन आहे चिमण्याचं काय?
नियोजन चांगलं केलेलं आहे चिमण्याचं.
चिमण्याचं टॉपचं हिंदी केसरी बैल घातलाय रोमन.
रोमन. हिंदकेसरी रोमन.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
शाकीर पठाण,
अं, गाव आपलं?
तळेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगर.
हं.
आज अं, राजाला घेऊन आलाय आणि सम्राट.
हो. सम्राट.
घरचीच गाडी पाहणार आहे पुन्हा एकदा. मोठं मैदान आहे.
हा, हो.
कधी निघालेला काल?
अं, बैल मुंबईपासून इकडेच आहे.
मुंबईच्या जे आता मोठं खासदार केसरी मैदान झालं त्यानंतर इकडंच आहे.
हो हो.
अं, आत्ता फाटी बघून आलाय, कशी फाटी वगैरे काय?
फाटी मिठी चांगली आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, हा राजा आहे, हा सुद्धा या रेठरे धरण मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
हा, नमस्कार.
अं, आज अं, कोणाला घेऊन आलाय? नाव सांगा पहिल्यांदा.
परशा परशा.
अं, नाव सांगा तुमचं.
तानाजी पांडुरंग पाटील, अं, बुदरगड.
अं, गाव आपलं? बुदर. लय लांब आलाय.
हो.
कधी निघालेला काय?
आम्ही सकाळी पाच वाजता निघालो.
आणि इथं किती वाजता पोहोचलाय काय?
आत्ताच पोहोचलो जस्ट.
आज अं, परशाला आणलंय, परशाचं नियोजन कसं असणार आहे काय?
आणि आता पळायला बघा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मॅचसाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
गोरख शेठ मामा.
गोरक्षेट.
गरुडा आहे हा.
गरुडा. कसं काय नियोजन आहे गरुडाचं?
ते मालकांनीच केलं.
आता फाटी वगैरे बघून आलाय, कशी आहे फाटी आता?
हो, चांगले.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.